राम राम मंडळी, आज आपण अशा एका महान मल्लाची माहिती घेणार आहोत ज्याने ऑलिम्पिकसारख्या मानाच्या स्पर्धेत सर्वप्रथम पदक जिंकून महाराष्ट्राचे नाव जागतिक नकाशावर उंच केले. पैलवान खाशाबा जाधव. वैयक्तिक क्रीडा प्रकारात, त्यातूनही कुस्तीसारख्या मराठमोळ्या खेळात ऑलिम्पिकमध्ये सर्वप्रथम भारताचा तिरंगा फडकवणारे जिगलबाज मल्ल म्हणून खाशाबा जाधवांचे नाव अभिमानाने घेतले जाते. स्वतंत्र भारताचे नाव ऑलिम्पिकच्या तक्त्यावर प्रथम कोरणारे कुस्तीपटू पैलवान खाशाबा दादासाहेब जाधव उर्फ केडी जाधव यांचा जन्म कराड तालुक्यातील कृष्णा नदीच्या काठावर असलेल्या गोळेश्वर या छोट्या खेड्यात झाला. त्यांचे शिक्षण कराडच्या टिळक हायस्कूलमध्ये एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस या दरम्यान झाले. त्यांचे आजोबा पैलवान नानासाहेब हे उत्तम कुस्तीपटू असल्याने घरातच कुस्तीमय वातावरण होते. शालेय जीवनात त्यांनी कुस्तीबरोबरच weightlifting, swimming, running, gymnastic, mallakhamb अशा वेगवेगळ्या खेळातसुद्धा यश मिळवले होते. वडील दादासाहेब हे कुस्तीचे प्रशिक्षण असल्याने त्यांनी कुस्तीचे प्रशिक्षण वयाच्या अवघ्या पाचव्या वर्षापासून वडिलांकडूनच घेतले. घरची परिस्थिती बेताचीच होती. साधा, शांत, विनम्र, मितभाषी व कोणत्याही गोष्टीची तक्रार न करण्याचा आईचा स्वभाव त्यांच्या अंगी उतरला होता. गावागावात भरणाऱ्या उरूस जत्रांमध्ये कुस्तीचे फड पाहण्यासाठी ते वडिलांच्या बरोबर जात. एप्रिल एकोणीसशे चौतीसमध्ये रेठरे गावात भरलेल्या कुस्ती स्पर्धेत अवघ्या दोनच मिनिटात प्रतिस्पर्धी मल्लास चित करून वयाच्या आठव्या वर्षी त्यांनी पहिली कुस्ती जिंकली. कुस्तीचे शास्त्रशुद्ध शिक्षण त्यांना टिळक महाविद्यालयात मिळू लागले. मोठे कुस्तीपटू बनायचे हा निर्धारही त्यांनी तेव्हाच केला. कुस्तीबरोबरच शिक्षणातही त्यांनी अव्वल स्थान राखले होते. टिळक विद्यालयात खाशाबांना बाबुराव वळवडे व बेलापुरे गुरुजींनी कुस्तीविषयक मार्गदर्शन केले. दरम्यान एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनातही ते काही काळाकरता सहभागी झाले होते. भूमिगतांना वसतिगृहातील आपल्या खोलीत लपवणे, ब्रिटिश विरोधक पत्रके वाटणे ही कामेसुद्धा त्यांनी केली.
एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे चोपन्न या काळात कोल्हापूर येथील राजाराम महाविद्यालयात शिक्षण घेत असताना त्यांच्या कुस्तीच्या कारकिर्दीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आपल्या अफाट कुस्तीच्या कौशल्याने आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेप्रमाणेच आंतरविद्यापीठ स्पर्धेतही त्यांनी सातत्यपूर्ण पूर्ण कामगिरी केली. जिद्दीने व चिकाटीने त्यांनी राष्ट्रीय स्तरावरही विजेतेपद मिळवले. त्यायोगे ते ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या भारताच्या पहिल्या स्वातंत्र्यदिनीच भारताचा तिरंगा ऑलिम्पिकमध्ये फडकवण्याचा निश्चय त्यांनी केला. त्या काळी खेळाचे व्यावसायीकरण झालेले नसल्याने पुरस्कर्ते ही संकल्पना अस्तित्वात नव्हती. तसेच खेळ देशासाठी पदक जिंकणे याबाबत शासन, तत्कालीन लोक हे सुद्धा आग्रही नव्हते, जागरूक नव्हते. त्यामुळे ऑलिम्पिकला स्वखर्चाने जाण्यासाठी त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. मित्र, कुस्तीप्रेमी शिक्षक, टिळक हायस्कूलचे विद्यार्थी, गोळेश्वर गावातील ग्रामस्थ व कोल्हापूरचे छत्रपती यांनी केलेल्या आर्थिक सहकार्यातून त्यांना ऑलिम्पिकला जाण्यासाठी रक्कम उभी केली. एकोणीसशे अठ्ठेचाळीस व एकोणीसशे बावन्न या दोन्ही स्पर्धात सहभागी होण्यासाठी त्यांनी स्वतः घरोघरी जाऊन पैसे गोळा केले होते. एकोणीसशे बावन्नमध्ये तत्कालीन सरकारनेही खाशाबांना विशेष सहकार्य केले नव्हते. या प्रतिकूल परिस्थितीतही कुस्तीची तयारी, मॅटवरील सराव करणे, परदेशी जाण्यासाठी प्रशासकीय पूर्तता करणे, त्यांना ऑलिम्पिकला पाठवण्यास विरोध करणाऱ्या यंत्रणांचा, घटकांचा विरोध मोडून काढणे आणि याशिवाय निधी गोळा करणे अशा अनेक आघाड्यावर एकाच वेळी खाशाबा लढत होते. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या लंडन ऑलिम्पिक स्पर्धेत ऑस्ट्रेलियन मल्लाला काही मिनिटातच चितपट करून प्रेक्षकांना त्यांनी अचंबित केले आणि बावन्न किलो फ्लायवेट गटात सहावे स्थान मिळवले. वैयक्तिक क्रीडा प्रकारात ऑलिम्पिकमध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत इतक्या वरचा क्रमांक मिळवणारे ते पहिलेच भारतीय क्रीडापटू ठरले. संपूर्ण देशात मॅटवरची कुस्ती माहीत नसताना त्यांनी मॅटवर यश मिळवले होते. या कामी त्यांना त्यांचे गुरु राजाराम महाविद्यालयाचे प्राध्यापक श्री गोविंद पुरंदरे यांचे मोलाचे सहकार्य व मार्गदर्शन मिळाले. लंडन ऑलिम्पिक स्पर्धेत सहाव्या क्रमांकावर समाधान मानावे लागूनही निराश न होता पुढील हेलसिंकी ऑलिम्पिक स्पर्धेसाठी खाशाबांनी जय्यत तयारी सुरू केली. हेलसिंकीमध्ये खाशाबा एकशे पंचवीस पाऊंड बॅटम वेट गटात सहभागी झाले होते. या गटात चोवीस चोवीस देशातील मल्लांनी भाग घेतला होता. कॅनडा, मेक्सिको, जर्मन या देशांच्या मल्लाचा पराभव करत अखेर तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न रोजी या स्पर्धेत त्यांनी भारताला पहिले कांस्यपदक मिळवून दिले. एक अभूतपूर्व इतिहास घडला. भारतीय क्रीडा इतिहासात ऑलिम्पिकमध्ये अजोड कामगिरी करणारे खाशाबा जाधव हे पहिलेच ऑलिम्पिक वीर ठरले.
विशेष म्हणजे याच स्पर्धेत वेगळ्या वजनी गटात खाशाबांचे सहकारी पैलवान कृष्णराव मानगावे हे सुद्धा सहभागी झाले होते. यांचेही कांस्य पदक अवघ्या एका गुणांनी हुकले होते. ऑगस्ट एकोणीसशे बावन्नमध्ये मायदेशी परतल्यावर गोळेश्वर, कराड व कोल्हापूर येथील लोकांनी त्यांचे जंगी स्वागत केले. एकशे एक बैलगाड्या जोडलेल्या गाडीतून त्यांची जंगी मिरवणूक काढली. कराड व गोळेश्वर या महामार्ग या मार्गावर अक्षरशः दिवाळी साजरी करण्यात आली. कोल्हापूरच्या राजाराम महाविद्यालयात त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच कोल्हापुरातील सर्व तालमींनी एकत्र येऊन त्यांचा व कृष्णराव मानगावे मास्तरांचा मिरवणुकीसह गौरव केला. कोल्हापुरातील शहाजी लॉ महाविद्यालयाचे प्राचार्य दाभोळकर यांनी खाशाबांना ऑलिम्पिकला जाण्याकरता सहकार्य करण्यासाठी स्वतःचा बंगला गहाण टाकला होता. खाशाबा जाधव हे उपकार विसरले नव्हते. त्यांनी स्पर्धेहून परत आल्यानंतर अनेक व्यावसायिक लढती लढल्या व त्यातून जो पैसा मिळाला तो त्यांनी प्राचार्यांना परत दिला. वास्तविक प्राचार्य तो पैसा घेण्यास नकार देत होते, मात्र स्वतःच्या शिक्षकांनी आपल्यासाठी घर गहाण ठेवले ही बाब खाशाबांना मनात बोचत होती. त्यामुळे त्यांनी व्यावसायिक कुस्ती करून त्यातून मिळणारा पैसा हा त्यांना परत दिला. खेळावरची निष्ठा, सचोटी, सहकार्याची भावना व प्रामाणिकपणा या मूल्यावर ही गोष्ट प्रकाश टाकते. तसेच तत्कालीन व्यवस्थेवरही ही गोष्ट प्रकाश टाकते. एकोणीसशे पंचावन्नमध्ये ते पोलीस उपनिरीक्षक म्हणून पोलीस दलात रुजू झाले. पोलीस खात्याच्या अनेक क्रीडा स्पर्धा त्यांनी गाजवल्या. राष्ट्रीय क्रीडा प्रशिक्षक म्हणूनही त्यांनी भूमिका बजावली. एकोणीसशे ब्याऐंशीच्या दिल्लीतील आशियाई क्रीडा स्पर्धेत त्यांना क्रीडाज्योत थोडा वेळ हाती घेऊन वाहण्याचा सन्मान मिळाला. पण त्यांच्या पराक्रमाचे महत्त्व समजून त्यांना मान सन्मान दिला गेला नाही, एवढे मात्र नक्की. त्यांनी सुमारे सत्तावीस वर्षे पोलीस दलात नोकरी केली. सहाय्यक पोलीस आयुक्त या पदावरून ते मुंबईतून निवृत्त झाले. अतिशय प्रामाणिकपणे नोकरी केलेल्या खाशाबांना आपले निवृत्ती वेतन मिळवण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागला होता. पहिल्या ऑलिम्पिक पदक विजेत्या खेळाडूला अशी वागणूक हे आपल्या व्यवस्थेचे दुर्दैव होय. एक दोन संस्थांनी मात्र त्यांना पुरस्कार दिले. आपल्या महाराष्ट्र व केंद्र शासनाने मात्र त्यांना मरणोत्तर पुरस्कार दिले. फाय फाउंडेशन जीवनगौरव पुरस्कार हा मार्च एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी त्यांना मिळाला. एकोणीसशे नव्वद साली मेघनाथ नागेश्वर पुरस्कार हा त्यांना मरणोत्तर मिळाला. महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार हा त्यांना एकोणीसशे त्र्याण्णव साली मिळाला.
आणि केंद्र शासनाचा सर्वोच्च अर्जुन पुरस्कार हा दोन हजार एकमध्ये त्यांना मरणोत्तर मिळाला. खाशाबांच्या विजयाची आठवण म्हणून कोल्हापूरला विजयी मल्लाचे एक शिल्प घडवण्यात आले. एकोणीसशे साठमध्ये हे शिल्प कोल्हापूरच्या भवानी मंडपात स्थापन करण्यात आले. वैयक्तिक क्रीडा प्रकारात ऑलिम्पिक पदकाचा इतिहासाचा भारतासाठी श्रीगणेशा करणाऱ्या या ऑलिम्पिक वीराचे कराड येथे अपघाती निधन झाले. ऑलिम्पिकमध्ये भारताला वैयक्तिक क्रीडा प्रकारात पुढील पदक मिळवण्यासाठी सुमारे पन्नास वर्षे जावी लागली व कुस्तीत पदक मिळवण्यासाठी छप्पन वर्षे जावी लागली. यावरून खडतर परिस्थिती ही खाशाबांनी मिळवलेल्या पदकाचे महत्त्व लक्षात येते. आता आपला महाराष्ट्राचा मल्ल पैलवान राहुल आवारे हा त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून ऑलिम्पिकसाठी पदक आणण्याच्या मार्गावर आहे. ऑलिम्पिकसारख्या मानाच्या स्पर्धेत महाराष्ट्राच्या पैलवान खाशाबा जाधव यांनी सर्वप्रथम पदक मिळवून केवळ महाराष्ट्रच नव्हे तर तमाम भारतीयातील पैलवानांच्या समोर अखंड प्रेरणेचा एक स्रोत निर्माण करून ठेवला. त्यांच्या या अखंड प्रेरणेने महाराष्ट्रात किंबहुना देशात अनेक ऑलिम्पिकवीर निर्माण होतील ही अपेक्षा ठेवूया. पैलवान खाशाबा जाधव यांच्या रम्य स्मृतीस कुस्ती मल्लविद्या परिवाराचा मानाचा मुजरा. धन्यवाद.